नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये तुम्हाला तर माहितीच असेल की या अपूर्वा आणि शशांकचा दोघांचाही तलाक झालेला आहे आणि हा तलाक अपूर्वाच्या निकालाच्या दिवशीच झालेला आहे. त्यामुळे या अपूर्वाला फर्स्ट क्लासने पास झाल्याचा आनंदही साजरा करता आलेला नाही. आणि याच तलाकविषयी बोलताना तो शशांकवर खूप आरोपसुद्धा करतो. तो शशांकसोबतच सगळ्यांना सांगतो की या एका वर्षात शशांकने अपूर्वाला कधी समजूनच घेतलं नाही, कायम शशांककडून अपूर्वाला त्रासच झाला आहे. आणि यानंतर अपूर्वा आणि शशांकचे खूप भांडण होते आणि अपूर्वा तिच्या घरी निघून जाते. पण मित्रांनो, या कौशिकने इतक्या लवकर मुलगा पाहिलाच कसा? तो शशांकला हे सुद्धा बोलतो की मी आता अपूर्वासाठी खूप छान मुलगा बघितला आहे, जो तिच्या अल्लड वागण्याला तसेच तिच्या स्वभावाला खूप समजून घेईल, कधी तिला त्रास होणार असं वागणार नाही. यानंतर घरी आल्यानंतर अपूर्वा आणि कौशिकचं बोलणं चालू असताना कौशिक अपूर्वाला सांगतो की मी तुझ्यासाठी एक खूप चांगला मुलगा बघितला आहे आणि तो माझ्या मित्राचा आहे. मी माझ्या मित्राचा जो मुलगा बघितला आहे तो तुला सुद्धा नक्की आवडेल असं अपूर्वाला सांगताना दिसतो. आणि आता तर अपूर्वाच्या आणि त्या मुलाच्या लग्नाची पत्रिका सुद्धा छापली गेली आहे. हे सगळं इतक्या लवकर जुळून कसं आलं? हे सगळं इतक्या तडकाफडकी झालंच कसं? तर मित्रांनो, हा सगळा कौशिकचा असलेला एक प्लॅन आहे. त्याने हे मुद्दाम जाणून बुजून सगळं केलेलं आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की अपूर्वा आणि शशांकच्या लग्नाआधी त्यांचं कॉन्ट्रॅक्ट झालेलं असतं की एका वर्षानंतर फर्स्ट क्लास मिळाल्यानंतर अपूर्वा आणि शशांकचा तलाक होऊन अपूर्वा तिच्या घरी येणार. आणि आता त्यानुसार सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि या एका वर्षात खूप काही गोष्टी बदललेल्या आहेत. शशांकला अपूर्वावर खूप प्रेम झालं आहे आणि त्याची त्याने कबुलीसुद्धा दिली आहे. पण अपूर्वाचं अजून काहीच नाही आहे. तिचं प्रेम तर आहे पण तिने कबुली दिलेली नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा निर्णय तिला घेता येत नाही आहे. तिचे निर्णय सतत बदलत आहे. कधी बोलते की मला शशांकसोबत डिवोर्स घ्यायचा आहे, कधी बोलते की मला त्याला सोडून जायचं नाही. त्यामुळे डॉक्टर कौशिकसुद्धा खूप वैतागलेले असतात. अपूर्वाला अजूनही जाणीव होत नाही आहे की तिचं शशांकवर खूप प्रेम आहे. तिचे निर्णय सतत बदलत आहे आणि हीच जाणीव करून देण्यासाठी डॉक्टर कौशिकने हा प्लॅन केलेला आहे. आणि डॉक्टर कौशिकने बघितलेला दुसरा मुलगा हा त्याचा मित्राचाच आहे आणि त्याचा मित्र दुसरा तिसरा कोणीच नसून दादा काकाच आहे. तो अपूर्वाला हे सुद्धा बोलला आहे की हे स्थळ तुला खूप आवडेल, तू नक्कीच या घरात खूप खुश राहील. आणि डॉक्टर कौशिकने दुसरा पाहिलेला मुलगा हा शशांकच आहे. पण अपूर्वाला हे काही सांगण्यात आलेलं नाही आहे, कारण तिला जाणीव करून द्यायची आहे की तिचं शशांकवर खूप प्रेम आहे आणि तिचं सतत निर्णय बदलणं आणि तडकाफडकी छोट्या छोट्या गोष्टीवरून सोडून जाण्याच्या गोष्टी करणं हे चुकीचं आहे. या सगळ्यांची तिला जाणीव करून द्यायची असते. या निमित्ताने तिला ठाम निर्णय घेता येईल की मी दुसरं लग्न बिलकुल करणार नाही, मी शशांकशिवाय दुसरा कोणत्याच मुलाचा विचार करू शकणार नाही, याची जाणीव डॉक्टर कौशिकला अपूर्वाला करून द्यायची असते. आणि कदाचित शशांक आणि अपूर्वाचं पुन्हा एकदा लग्नसुद्धा होईल आणि हे सगळं सर्वांच्या मर्जीने आणि संमतीने होईल. पहिल्यांदा जेव्हा लग्न झालं ते ॲडजस्ट करून झालं, आत्ता जे लग्न होईल ते सगळ्यांच्या मर्जीने आणि आनंदाने होईल. मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.